सातारा नगरपालिका बिनविरोध निवडणुकीचा थरार आणि लोकशाहीचा पेच. दिवाळीच्या लगबगीसोबत सातारा शहराच्या राजकारणात सध्या एका वेगळ्याच बिनविरोध सणाच्या चर्चांना उधाण आलं आहे. नगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर असताना शहरातील सर्वसामान्यांपासून ते राजकीय वर्तुळापर्यंत फक्त एकाच विषयाची कुजबूज सुरू आहे. यावेळी निवडणूक होणार की नाही? आणि या चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत दोन बलाढ्य व्यक्तिमत्व, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि विद्यमान मंत्री छत्रपती शिवेंद्रराजे भोसले. एकेकाळी एकमेकांचे कट्टर राजकीय वैरी म्हणून ओळखले जाणारे हे दोन्ही राजे आता एकाच मंचावर आले आहेत. त्यांच्या या मनोमिलनामुळे सातारा नगरपालिकेत सत्ताधाऱ्यांविरुद्ध आवाज उठवणारा विरोधकच उरलेला नाही, असे चित्र सध्या दिसत आहे. एकेकाळचे विरोधक आजचे सवंगडी, एक राजकीय भूकंप. सातारा नगरपालिकेत यापूर्वी खासदार उदयनराजे भोसले यांच्या सातारा विकास आघाडीची सत्ता निर्विवाद होती. प्रत्येक निवडणुकीत उत्कंठावर्धक लढती आणि तुंबळ राजकीय युद्ध हे साताऱ्याच्या निवडणुकीचं वैशिष्ट्य राहिलं आहे. मात्र आता परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. छत्रपती उदयनराजे आणि छत्रपती शिवेंद्रराजे यांच्यातील राजकीय सलोख्याने साताराच्या राजकारणात जणू एक भूकंपच घडवून आणला आहे. हे दोन्ही नेते एकत्र आल्याने त्यांनी एकत्र येऊन पालिकेसाठी एकच पॅनेल तयार करण्याचा मानस व्यक्त केला आहे. ही घटना महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात लक्षवेधी ठरणारी आहे, कारण दोन कट्टर राजकीय विरोधक केवळ मनोमिलन करून एकमेकांना जादू की झप्पी देत नाहीत, तर थेट स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूकच बिनविरोध करण्याचा विचार करत आहेत. बिनविरोधचा मोह, वाचणारे करोडो रुपये ही धोक्यात आलेली लोकशाही. या बिनविरोध निवडणुकीमागे अनेक युक्तिवाद केले जात आहेत. प्रमुख मुद्दा म्हणजे करोडो रुपयांची बचत. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. जर निवडणूक बिनविरोध झाली तर सातारकर जनतेच्या टॅक्समधून जमा होणारे कोट्यावधी रुपये वाचतील. हा पैसा शहराच्या विकासासाठी वापरला जाऊ शकतो, असा दावा केला जात आहे. निवडणुकीतील प्रचार खर्च, प्रशासकीय खर्च आणि इतर अनुषंगिक खर्च टाळता येतील. शांततापूर्ण वातावरण निर्माण होईल आणि कटुता टळेल, असंही सांगितलं जात आहे. मात्र या सोनेरी चित्राला एक दुसरी काळोखी बाजू पण आहे. अनेक राजकीय विश्लेषक आणि लोकशाहीवादी कार्यकर्ते या संभाव्य बिनविरोध निवडणुकीला सक्षम लोकशाहीसाठी घातक मानत आहेत. लोकशाहीचा आत्माच निवडणूक प्रक्रियेत दडलेला आहे. जनतेला आपले प्रतिनिधी निवडण्याचा आणि त्यांच्या कार्यावर अंकुश ठेवण्याचा हक्क मिळतो तो केवळ निवडणुकांमुळेच. जेव्हा निवडणूकच होत नाही, तेव्हा जनतेचा हा मूलभूत अधिकार हिरावला जातो. विरोधकाविना लोकशाही, एक धोकादायक पायंडा.
विचार करा, जर नगरपालिकेत कोणताही विरोधकच उरला नाही तर काय होईल? सत्ताधारी पॅनलला कोणाचीही भीती राहणार नाही. त्यांची मनमानी वाढू शकते. जनतेच्या समस्यांकडे दुर्लक्ष केलं जाऊ शकतं आणि त्यांना जाब विचारणारा कोणीही नसेल. असे वातावरण दीर्घकाळ राहिले तर नागरिकांचा राजकीय सहभाग कमी होईल. त्यांना वाटेल की त्यांच्या मताला किंवा त्यांच्या आवाजाला किंमत नाही. यामुळे हळूहळू स्थानिक स्वराज्य संस्थांची विश्वासार्हता कमी होऊन ती केवळ काही ठराविक लोकांच्या हातात एकवटलेली सत्ता बनून राहील. सातारकरांचा कस, पैशाची बचत ही लोकशाहीचे रक्षण. सध्या सातारा शहर एका महत्त्वाच्या वळणावर उभे आहे. निवडणूक आयोगाच्या मान्यतेनंतर तीस सप्टेंबरपर्यंत प्रभाग रचना पूर्ण होईल आणि त्यानंतर दिवाळीच्या आसपास निवडणुकांचे बिगुल वाजतील. त्यावेळी सातारकर जनता काय निवडते हे पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. बिनविरोध निवडणुकीमुळे होणारी पैशाची बचत ते स्वीकारतील की लोकशाही मूल्यांचे आणि जनतेच्या मूलभूत हक्कांचे संरक्षण करण्यासाठी ते निवडणूक घेण्याचा आग्रह धरतील? महाराष्ट्रातील ही एकमेव नगरपालिका ठरेल जिथे निवडणूक बिनविरोध होईल असं बोललं जात आहे. आणि असं असलं तरी या घटनेचे दूरगामी परिणाम केवळ साताऱ्यापुरते मर्यादित राहणार नाहीत, तर ते संपूर्ण महाराष्ट्राच्या लोकशाही व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करू शकतात. यावर तुमचं मत काय आहे? पैशाची बचत की लोकशाहीचा विजय, कशाला प्राधान्य द्यावं?